नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे आपल्या शेतीमध्ये सध्या आपण करत असलेलो अनावश्यक खर्च, जसे की खताचा अतिरिक्त वापर, त्याने आपली जमीन ही नापीक होत चाललेली आहे. तिच्यामधले जीवाणू आहे त्याची कमतरता भासून राहिलेली आहे आणि त्या जीवाणू जर कमी असले तर आपलं पीक जोमदार वाढत नाही, त्याला पोषक अन्नद्रव्य जमिनीतून मिळत नाही आणि ते प्राप्त करण्याकरता जीवाणू जमिनीत असणं अतिशय आवश्यक आहे. जमीन जी आपली ही जिवंत असणं अतिशय आवश्यक आहे आणि त्याकरिता आपल्या शेतातील जो काळी कचरा आहे तोच आपल्या शेतामध्ये त्याचे खतात रूपांतर कसे करावे आणि ते कशा पद्धतीनं आपल्याकरता फायदेशीर बनेल या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी वीरेंद्र बोराडे आणि आपण बघत आहात गोष्टी महत्त्वाच्या. हे माझं यूट्यूब चॅनल आहे, याला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ, शेतीविषयक माहिती महत्त्वाच्या या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला आपण विषयाकडे वळूया. तर असा एक प्रॉडक्ट मी घेऊन आलेलो आहे ज्याने की आपल्या शेतामध्ये जीवाणूंची संख्या, गांडुळांची संख्या ही वाढेल आणि त्याने आपल्या शेतीचं आरोग्य हे उत्तम राहील आणि आपण येणाऱ्या पुढच्या पिढीला आपली जिवंत शेती देऊ शकू. शेती आपण परंपरागत करत आलेलो आहोत, पण आता आपण अतिरिक्त उत्पन्न मिळवण्याकरता त्यामध्ये आपण अतिरिक्त खते वापरतो, ते न वापरता त्याचे प्रमाण कमी करा. शक्यतो वापरूच नका, पण एकदम होणार नाही, त्याकरता थोडे थोडे कमी करा आणि आपल्या जमिनीत शेणखत, जीवाणूंची संख्या, आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याकरता आपण प्रयत्न करणं गरजेचे आहे आणि त्याकरिता आपण एक प्रोडक्ट घेऊन आलो आहे आणि तुम्ही बघू शकता, ते मागच्या कॅमेऱ्याने दाखवलं योग्य आहे. एक मिनिट. Waste Decomposer नावाचं हे प्रॉडक्ट आहे. हे Himalaya green herbal private limited या कंपनीचं एक प्रोडक्ट असून हे साधारण पन्नास ग्रामचं आहे पॅकिंग आणि हे याची एम आर पी म्हटली तर एकशे पन्नास रुपये आहे. आता याचे कार्य कसे आहे, याचं हे काम कसं करतं, बघू शकता. तर हे आपल्याला दोनशे लिटर पाण्याची बॅलर घ्यायची आहे. त्यामध्ये दोनशे लिटर पाणी भरल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन किलो गूळ लागणार आहे. दोन किलो गूळ टाकून हे एक ते दोन बॉटल आपण त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि सकाळ आणि संध्याकाळ म्हणजे दोन वेळ, दिवसातून दोन वेळा ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे काडीने. ते असे सा सहा ते सात दिवस हे तसेच ढवळत राहायचे आहे आणि त्यानंतर आपलं एक प्रोडक्ट म्हणजे आपलं हे लिक्विड असं तयार होईल की जी तुम्ही एकरी तुम्हाला सिंचनाद्वारे, ठिबकद्वारे किंवा फवारणीद्वारे तुम्ही याची फवारणी घेऊ शकता, ठिबकनेही सोडू शकता. मात्रा जर झाली याची सोडायची तर एकरी कंपनीने सांगितल्यानुसार एक हजार लिटर तुम्ही हे जमिनीत सोडा. तर आता तुम्ही म्हणाल हे प्रॉडक्ट मग वार किती लागणार, तर हे आपण जे द्रावण तयार केलेलं आहे हे आपण दोनशे लिटर तयार झाल्यानंतर सात ते आठ दिवसांनी यातलं एकशे अस्सी लिटर आपण वापरून घ्यायचं आहे आणि राहिलेलं वीस लिटर त्याच्यामध्ये परत तुम्ही पाणी टाका आणि गूळ टाका. शंभर लिटर पाण्याकरता एक किलो गूळ या प्रमाणात आपण टाकत राहा आणि परत सात दिवसानं ते आपलं पाणी तयार होणार, ते परत तुम्ही फवारणीद्वारे, ड्रिंचिंगद्वारे ते द्रावण तुम्ही द्या. ज्याने आपल्या जमिनीत काय फायदा होतो तर याच्यामध्ये आपल्या जमिनीत जीवाणू तयार होतात, गांडुळांची संख्या झपाट्यानं वाढते आणि तुमच्या जमिनीत असलेला काळी कचरा ते कुजवते आणि त्याचे खतात रूपांतर करून तुमच्या पिकाला ते खत उपलब्ध होते आणि पीक जोमदार बनते, फळांची साईज झा वाढते, वजन वाढतं आणि याचा असा भरपूर असा फायदा तुमच्या जमिनीला होणार आहे. जेणेकरून तुमची शेती ही आता ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय शेतीकडे, नैसर्गिक शेतीकडे नेणं गरजेचं आहे आणि त्याकरिता शेतकऱ्याने आता कुठेतरी असा विचार करून आपल्या जमिनीला कसं जिवंत ठेवता येईल यावर विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद. पुढेही असेच महत्त्वपूर्ण शेतीविषयक माहिती घेऊन मी लवकरच येणार. तुर्तास नमस्कार.